श्रोतेहो नमस्कार. पूर्वी आपण रोजगाराकरता फक्त देशांतर्गत विचार करत होतो. आज साता समुद्रा पलीकडे जाऊनसुद्धा कशा पद्धतीने रोजगार वाढवता येतो आणि इथे जो स्किल्ड, कारण भारत असा देश आहे की जिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये स्किल्ड मनुष्यबळ आहे, तर त्याचा कसा त्यांना संधी मिळू शकेल याचा सगळ्याचा विचार करतो. म्हणून आम्ही आज इथे मुद्दामून दियश फाउंडेशनचे व्यवस्थापकीय विश्वस्त श्रीयुत बाळ माने यांना बोलवलेलं आहे. ज्यावेळेला आपण हा सगळा विचार करतो आहे की आपल्या इथे जे स्किल्ड लोक आहेत ते विविध क्षेत्रातले असतील, त्यांना परदेशामध्ये संधी मिळायला पाहिजे, त्यांना जाता आलं पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे, तर तुम्ही काय लाईन्सवर विचार करता, काय लाईन्सवर कृती करण्याचा प्रयत्न करताय?
नमस्कार. सर्वप्रथम मी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं या ठिकाणी अभिनंदन करेन आणि त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, की ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये कौशल्य शिक्षण घेऊन आपल्या नवयुवकांना चांगल्या रोजगाराच्या संधी देशामध्ये आणि परदेशामध्ये मिळाल्या पाहिजेत अशा प्रकारे खूप प्रयत्न गेले काही वर्ष सुरू आहेत. आणि त्यामुळं भारत हा जगातला तरुणाईंचा देश आहे आणि त्यामुळे 145 कोटीच्या ह्या देशामध्ये जवळजवळ 70% ही तरुणाई आहे. आणि आता जगामध्ये आणि आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये मनुष्यबळ, कुशल मनुष्यबळ, प्रगत तंत्रज्ञान असलं हे आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं कौशल्य विकास किंवा स्किल इंडियाच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सातत्यानं जनतेला सांगत असतात आणि नौजवान युवकांना सांगत असतात, परीक्षा पे चर्चा ह्या विषयात माध्यमातून सांगत असतात, मन की बातच्या माध्यमातून सांगत असतात. आणि मला या ठिकाणी विशेष करून त्यांचे आभार मानायचे आहेत की खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्र सरकार या कौशल्य शिक्षणाच्या संधीमधून रोजगाराच्या संधी देशामध्ये आणि परदेशामध्ये मिळाव्यात याकरता प्रयत्न करते.
आपण म्हणतो की कुठलीही गोष्ट आदर्शवत ज्या वेळेला असते तर त्यावेळेला व्यवहारामध्ये तिचं जर का अंमलबजावणी व्हायची असेल तर एक व्यवस्था निर्माण करावी लागते. तर ही जी सगळी व्यवस्था आहे की जसं आता नर्सिंग कोर्सेस आहेत तर किंवा अन्य काही कोर्सेस आहेत, या भाषेचे कोर्सेस आहेत, फॉरेन लँग्वेजेस आहेत, या सगळ्या लोकांना जर का एकत्रितपणे एका सूत्रात बांधायचं असेल, त्यांची बाहेर जायची व्यवस्था करायची असेल तर त्याच्यासाठी एक व्यवस्था निर्माण करावी लागेल. तर ती काय केली आहे?
आपल्या राज्यानं, महाराष्ट्र राज्यानं गेल्या 31 मेमध्ये या संदर्भातला एक निर्णय करून एक टास्क फोर्स निर्माण केला होता. आदरणीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली शासनाचे सनदी अधिकारी, विविध शिक्षण तज्ज्ञ, उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण, वैद्यकीय शिक्षण किंवा ज्या ज्या शिक्षण क्षेत्रातली जी अंग आहेत त्यातले काही तज्ज्ञ लोकांना घेऊन त्याचा एक टास्क फोर्स तयार केला होता आणि ह्या राज्यामधलं प्रगत प्रशिक्षित मनुष्यबळ परदेशामध्ये कसं पाठवायचं याच्याबद्दल चर्चा करून काही निर्णय घेतले होते. त्यातला एक चांगला निर्णय असा झाला आहे आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करेन की गेल्या वर्षीचा टास्क फोर्स तयार केल्यानंतर वर्षभरामध्ये या संदर्भातले काही शासन निर्णय केले गेले आणि एक सामंजस्य करार जर्मनीमधलं बुटेन बॅडनबर्ग नावाचं जे राज्य आहे, जसं आपल्या देशामध्ये विविध राज्य आहेत त्यातलं एक महाराष्ट्र आपण राज्य आहोत, तसं जर्मनीसुद्धा हा प्रगत देश आहे आणि त्याच्यामधलं बुटन बॅडनबर्ग नावाचं जे राज्य आहे त्यांच्याशी ह्या त्याला मायग्रेशन असं आपण म्हणतो की या देशातलं प्रगत किंवा राज्यातलं प्रगत मनुष्यबळ त्यांच्या गरजेनुसार आणि आपल्या उपलब्धतेनुसार त्या जर्मनी देशामधल्या बुटनबर्ग राज्यामध्ये पाठवण्याच्या संदर्भातला एक सामंजस्य करार त्या ठिकाणी केला आणि त्यातला अंतिम स्वरूप आता मिळालेलं आहे. आणि त्या टास्क फोर्सनी महाराष्ट्र शासनाच्या केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली विविध जे अभ्यासक्रम आहेत त्याच्यामध्ये उच्च तंत्रशिक्षण विभागातले असतील, मेडिकल पॅरामेडिकलमधले असतील, इव्हन दो परिवहन विषयातले ड्रायव्हर्स असतील, बस ड्रायव्हर असतील किंवा जी जी काही गरज लागणारी आहे या संदर्भात त्या देशातली गरज किंवा त्या बुटन बॅडनबर्ग राज्याची गरज आणि आपल्या राज्यामधली मनुष्यबळाची उपलब्धता याच्यातून एक संख्या अशी ठरली की 10,000 एक प्रशिक्षित मनुष्यबळ आपल्याला या बुटन बॅडनबर्ग राज्यामध्ये पाठवायचा एक निर्णय त्यांनी घेतला आहे. त्याची अंतिम प्रक्रिया टप्प्यामध्ये आहे. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याकडं स्किल आहे की जे काय पॅरामेडिकल मेडिकलमधलं असेल किंवा टेक्निकलमधलं असेल, ITIमधलं असेल, डिप्लोमा पॉलिटेक्निकचं असेल, की हे कोर्सेस असे निर्णय निवडलेले आहेत किंवा विविध अशी कौशल्य ज्याच्यामध्ये आहे की ज्याच्यामध्ये स्किल आहे अशी क्षेत्र याच्यामध्ये निवडलेत. आणि त्यांनी आता निर्णय असा घेतला आहे की जर्मनीमध्ये स्वाभाविक पाठवायचं झालं तर त्यांची जी जर्मन लँग्वेज आहे ती आपल्या जाणाऱ्या हे जे विद्यार्थी पासआउट होऊन जाणारे आहेत किंवा प्रगतशील हे जे सगळे कुशल विद्यार्थी आहेत असं आपण म्हणूया, त्यांना अपस्किलिंग करणं म्हणजे त्यांचं असलेलं इथलं ज्ञान, म्हणजे फॉर एक्झाम्पल आमच्याकडे आज नर्सिंग डिप्लोमा डिग्री कोर्सेस आहेत आणि बुटन बॅडेनबर्ग राज्यामध्ये सुद्धा नर्सिंगमधले आवश्यक त्या ठिकाणी मनुष्यबळ लागणार आहे. तर त्यांच्यामधलं तिथलं शिक्षण आणि इथलं शिक्षण याच्यामध्ये जर काही गॅप फिलिंग असेल तर त्याला अपस्किलिंग आपण म्हणतोय. तर अपस्किलिंग ते इथे द्यायचं की तिथे जाऊन द्यायचं याच्या संदर्भातले काही निर्णय व्हायचे आहेत.
या राज्याची जी जिल्हा प्रशिक्षण किंवा राज्य प्रशिक्षण जी संस्था आहे त्याचे रेखावार साहेब म्हणून आमचे संचालक आहेत. खूप एक चांगले सक्षम IAS अधिकारी आहेत. विविध राज्याचे जे सचिव आहेत किंवा आमचे वैद्यकीय शिक्षण सचिव आहेत, उच्च शिक्षण सचिव आहेत, त्या सगळ्यांनी एक चांगला निर्णय घेतला आहे. आणि पहिला जो निर्णय घेतला आहे तो म्हणजे जर्मन भाषा प्रशिक्षणाचा. साधारणपणे जर्मन भाषेमध्ये A1, A2, B1, B2 लेवलच्या काही ज्या काही लेवल्स असतात ती भाषा येण्याकरता, तर त्याचं साधारणपणे एक 600-700 तासाचं जर आपण अभ्यासक्रम तो जर शिकलो तर चांगल्या पद्धतीचं जर्मन बोलता येणं आणि जर्मन समजणं आणि जर्मनी लिहिता येणं, जर्मन लँग्वेज, अशा प्रकारचा अभ्यासक्रम सुरू करायचं शासनानं ठरवलं आहे. आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये ह्या संदर्भातली जर्मन सरकारने एक सुरू केलेली संस्था आहे, तिचं नाव आहे गोथे इन्स्टिट्यूट. मॅक्स मुलर भवन म्हणून देशभरामध्ये निरनिराळ्या ठिकाणी असं चालतं, पण त्या संस्थेचं नाव गोथे इन्स्टिट्यूट. गोथे नावाचा त्यांच्याकडं एक चांगल्या पद्धतीचा साहित्यिक प्रसिद्ध असा होता, जसं शेक्सपियर आहे की आपल्याकडं मराठी वाङ्मयात संत ज्ञानेश्वर आहेत, तसं त्या गोथे नावानं ते इन्स्टिट्यूट जगभरामध्ये सुरू आहे. त्याला 100 वर्षे झाली. आणि पुण्यामधली जी गोथे इन्स्टिट्यूट आहे मॅक्स मुलर भवनची बंड गार्डनला, त्यांनी राज्य सरकारने त्यांना नेमलेलं आहे. अधिकृत जर्मन भाषा शिकवणं, त्याचं त्यांना सर्टिफिकेशन करणं, त्यांच्या एक्झाम घेणं, साधारणपणे 4 ते 5 महिने ह्या सगळ्या गोष्टीला लागतील, कदाचित 6 महिनेसुद्धा लागतील की हा अभ्यासक्रम A1, A2, B1, B2 स्तरावरचं सगळं जर्मन भाषा शिकवणं. आणि त्या त्याप्रमाणे प्रत्येक आपल्या संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रशिक्षण शिक्षण संस्था जी आहे, ज्याला आपण डाएट म्हणतो, ती त्याला नोडल एजन्सी म्हणून सरकारने नेमलेली आहे. आणि मग civil hospital, medical college, RTOचे अधिकारी, टेक्निकल ITI पॉलिटेक्निकचे अधिकारी किंवा फार्मासी असेल किंवा जी डिग्री कॉलेजेस आहेत शासनाची, त्यांच्या अधिकारी येऊन जिल्हा स्तरावरसुद्धा समिती तयार केली. रत्नागिरीमध्ये डाएट त्याचं कॉर्डिनेशन करते प्रत्येक जिल्ह्यामध्ये. अशा प्रकारे जर्मन लँग्वेज साधारणपणे जे प्रशिक्षण आहे राज्यामध्ये एकाच वेळेला 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे, तर सर्वसाधारणपणे मला असं समजतं आहे, अजून अद्याप अधिकृत काय माझ्याकडे आलेलं नाही, पण 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन आहे. शासनाचा साधारण विचार असा आहे की 5 सप्टेंबरपासून राज्यामधल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा काही जिल्हे जर मोठे असतील त्या 1 किंवा 2 प्रशिक्षण संस्था त्या त्यांनी निवडायच्या, त्याचा निकष आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही हे शासनाला सहकार्य करायचं ठरवलं आहे. हे बऱ्यापैकी व्हॉलेंटरी स्तरावरती आहे. फक्त जर्मन टीचिंग किंवा जर्मन भाषा शिकवणारे जे शिक्षक आहेत किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांना काही स्टायपेंड देण्याच्या संदर्भातसुद्धा सरकारने काही आर्थिक तरतूद केलेली आहे. त्याचा तपशील यथावकाश येईल, ज्या वेळेला ते वर्ग सुरू होतील तेव्हा हा विषय समजेल. परंतु एक चांगल्या प्रकारची प्रोॲक्टिव्हली भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचं विशेष करून एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे अजितदादा पवार साहेब आणि विशेष करून कोकणचे सुपुत्र सिंधुदुर्गचे जे मंत्री आहेत दीपकजी केसरकर शिक्षण मंत्री, यांनी याच्यात खूप मोठ्या प्रमाणात इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. राज्याचे उद्योगमंत्री, रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनीसुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं सहकार्य करण्याच्या दृष्टीनं पुढाकार त्या ठिकाणी घेतलेला आहे.
आता हे परदेशात जायचं हा जो एक मोठा अट्रॅक्शन पण आहे, विषय पण आहे, पण याच्यामध्ये असं सर्वसामान्यपणे दिसतं की ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे ते लोक तेवढा पैसा इन्व्हेस्ट करू शकतात आणि परदेशात जातात. तर तुमच्या संस्थेचा फोकस काय राहिलेला आहे आणि ज्याच्या मागे फारसा असं आर्थिक बळ नाही आहे तर तीही व्यक्ती याचा लाभ घेऊ शकते का?
नाही, आता तर खरं तर दी यश फाउंडेशन ही जी आमची संस्था गेली 17 वर्ष आमचं कॉलेज ऑफ नर्सिंग जे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकचं जे आहे, अत्यंत एक चांगल्या दर्जाचं आरोग्य विज्ञान विद्यापीठ आपल्या राज्याला उपलब्ध झाले. त्यालासुद्धा जवळजवळ आता 27-28 वर्ष होतील. डॉक्टर दौलतराव आहेरसाहेब आरोग्यमंत्री असताना 95 ते 99 या काळामध्ये ह्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाची स्थापना झाली. परंतु आज बघता बघता जवळजवळ 27-28 वर्षे झालीत आणि त्यामुळं वैद्यकीय शिक्षण आणि पॅरामेडिकल ज्याला आपण म्हणतो, वैद्यकीय असलेलं त्याच्या जोडीला असणारं की नर्सिंग किंवा अलाइड जे आरोग्य विज्ञान विषयातले जे विषय आहेत यांना शिकवण्याचे कोर्सेस, मग डिग्री कोर्सेस आहेत विशेष करून सगळे आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे कोर्सेस आहेत, हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञानपीठ नाशिक घेतं. आमच्या कुलगुरू त्या विद्यापीठाच्या माधुरी कानिटकर मॅडम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्यांचं नेतृत्व करतात कुलगुरू या नात्यानं. कुलपती म्हणून स्वाभाविकच आदरणीय राज्यपाल आता राधाकृष्णनजी त्याचे कुलपती आहेत आणि प्रो व्हाईस चान्सलर म्हणून मिलिंद निकुम डॉक्टर हे काम पाहत आहेत आणि त्यामुळे या सगळ्यांचं पाठबळ आहे. वैद्यकीय शिक्षण विभाग जो आहे त्याचं चांगल्या प्रकारचं वाघमारे साहेब म्हणून आमचे सचिव आहेत, ह्या सगळ्यांचं किंवा आयुक्त वैद्यकीय शिक्षण आहेत, संचालक वैद्यकीय शिक्षण, आणि या सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं हा विषय उचलून धरला. आणि आपण जे म्हणताय ते असं आहे की आर्थिक सगळ्यात भार, तर खरं तर केंद्र सरकार किंवा राज्य सरकार आज मुलींना आणि सगळ्याच विद्यार्थ्यांना 12वीनंतरचं शिक्षणाकरता चांगल्या पद्धतीची स्कॉलरशिप आहे आणि त्याचबरोबर शैक्षणिक कर्ज दीर्घ मुदतीचं कमी व्याजाचं या ठिकाणी मिळत असतं. त्यामुळे कुठल्याही पालकाला परिस्थिती गरीब आहे म्हणून काही शिक्षणापासून वंचित राहता येत नाही, सरकार त्याची हमी घेते. आणि या अभ्यासक्रमाला सुद्धा जे प्रशिक्षण आहे त्याच्याकरता एक स्टायपेंड देण्याची भूमिका घेतली, पासपोर्ट, विजा ह्या सुविधासुद्धा महाराष्ट्र सरकार वन विंडोमध्ये करून देणार आहे. तिथं गेल्यानंतरसुद्धा तिथं जर्मन ब्युटन बाडनबर्ग राज्य आणि महाराष्ट्र सरकार ह्यांनी तिथं त्या ठिकाणी त्यांच्या जर्मनीची जी राजधानी आहे बर्लिन, त्या ठिकाणी मला वाटतं सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच ते व्यवस्थित सुरू होईल. त्या ब्रिटन बॅडनबर्ग राज्यामध्ये किंवा जर्मनीमध्ये आपलंसुद्धा महाराष्ट्र मंडळ त्या ठिकाणी आहे आणि आपल्या चेंबर ऑफ कॉमर्स जसे असतात तशी संस्था आहेत. महाराष्ट्रीयन खूप त्या ठिकाणी लोकं आहेत, अधिकारी आहेत, व्हॉलेंटरली ते सगळं करतायत. त्यामुळं ही जी काही 10,000 मनुष्यबळ या पुढच्या 2 वर्षात सगळं जाईल, माझ्या मतानं पहिली बॅच साधारणपणे जानेवारी 2025मध्ये जाईल असा एक माझा अंदाज आहे. शासन अंतिम निर्णय त्याच्यामध्ये घेणार आहे कधी त्यांना पाठवायचं वगैरे काय, कारण बेसिकली जर्मन लँग्वेज त्यांना शिकवणं दर्जेदार पद्धतीनं आणि त्यांचं इथलं शिक्षण आणि तिथलं शिक्षण याच्यातलं गॅप फिलिंग करणं, अपस्किलिंग करणं आणि एक परफेक्ट चांगल्या पद्धतीचं मॅनपॉवर आपल्या देशातून पाठवणं या दृष्टीने किंवा आपल्या राज्यातून पाठवणं ही राज्य सरकारने एक प्रोॲक्टिव्हली घेतलेली भूमिका अत्यंत चांगली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा आर्थिक भार पालकांवर किंवा विद्यार्थ्यांवर हा प्रकल्प करत असताना अजिबात पडणार नाही, ही त्यातली अत्यंत आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे.
ज्या क्षेत्रांमध्ये रोजगार सहज मिळू शकतो, विशेषतः जिथे डिमांड आहे त्या क्षेत्रांकडे लोकांना आकर्षित करणं हा सुद्धा एक मला वाटतं खूप मोठा महत्त्वाचा असा विषय आहे. तुमची काय भूमिका आहे याच्यात?
नाही, म्हणून राज्य सरकारने खूप ह्या एक आता पायलट प्रोजेक्ट ज्याला आपण म्हणतो पथदर्शी असा प्रोजेक्ट आज घेतला आहे. ह्याचं यशस्वीता चांगली होईल असं मला खात्री आहे. आणि एकदा का हा जर पथदर्शी प्रयोग यशस्वी झाला तर अन्य अनेक क्षेत्र आहेत की ज्याच्यामध्ये आपल्या राज्यामध्ये पण मनुष्यबळाची गरज आहे, देशामध्ये मनुष्यबळाची गरज आहे. आणि आज ग्लोबलायझेशनच्या किंवा जागतिक आपण ह्या सगळ्या ग्लोबलायझेशनच्या जगात आहोत. त्यामुळं आता जसं पूर्वी आपण स्काय is the limit, तसं होल वर्ल्ड हे वसुधैव कुटुंबकम मोदीजी नेहमी म्हणतात. त्यामुळं जग हे कुटुंब झालेलं आहे आता. त्यामुळं जिल्ह्याच्या, राज्याच्या, देशाच्या सीमा आपण आता ओलांडलेल्या आहेत. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून असेल या सगळ्या गोष्टी आज जवळ आलेल्या आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असेल किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आता नवीन त्याच्यामधला AIचा प्रकार आला आहे. आजसुद्धा आपला आकाशवाणी, पूर्वीच्या काळी आम्ही नुसतं आकाशवाणी 1143 किलोहर्ट्झवर ऐकत होतो, परंतु आता आपला ॲप झाला आहे आणि जगभरामध्ये कुठेही आकाशवाणी आज भारतीय नागरिकांना किंवा कुणालाही नागरिकाला ऐकता येते. आणि त्यामुळे ह्या सगळ्या आकांक्षा किंवा कक्षा सगळ्या रुंदावलेल्या आहेत. पूर्वीच्या काळी गल्फमध्येच फक्त कोकणातली लोकं जात होती नोकरी धंद्याच्या निमित्तानं.
परंतु असं तसं न राहता सगळ्या जगाला गवसणी घालण्याकरता भारताची तरुणाई शिक्षण घेते आणि त्याला महाराष्ट्र सरकार चांगली मदत करते. याची चांगल्या प्रकारची जाहिरातसुद्धा आज दूरदर्शनच्या माध्यमातून, TVच्या प्रायव्हेट चॅनेलच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून या बटन बॅडनबर्गचा हा जो महाराष्ट्र सरकारचा जो प्रोजेक्ट आहे जर्मनीमधला, परंतु मला असं वाटतं की भविष्यामध्ये अनेक आज मोदी साहेबांच्यामुळं अनेक देश ह्या भारताचे चांगले मित्र झालेले आहेत आणि त्यामुळं ऑस्ट्रेलियापासून, न्यूझीलंडपासून ज्या ज्या देशामध्ये जिथं जिथं चांगल्या प्रकारची मॅनपॉवर पाहिजे तिथं स्किल इंडियाच्या माध्यमातून, कौशल्य शिक्षणाच्या माध्यमातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या नव्या तरुणाईला अधिक चांगलं पाठबळ देते.
अगदी आता जाता जाता तुम्हाला विचारतो की ज्या प्रमाणात आपल्याला अपेक्षा आहे की रोजगार वाढायला हवा, असं शिक्षण द्यायला हवं की ज्यांनी रोजगार निर्माण होईल आणि लवकर निर्माण होईल, तर इतरही काही क्षेत्रांमध्ये जायचा विचार आहे आपला?
हो, 100%. खरं तर थोडंसं काय झालं होतं, आपल्याकडं जी मेकॉलेजी शिक्षण पद्धती होती ती त्या काळामध्ये योग्य होती. आज भारताला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली, आझादी का अमृतकाल आपण आता पाहतोय आणि मोदीजी असे म्हणतात की 2047ला आपल्याला विकसित भारत करायचा आहे आणि त्यामुळे ही जी 25 वर्ष आहेत ह्या देशाच्या तरुणाच्या दृष्टीने किंवा देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहेत. त्यामुळे डिमांड सप्लायच्या दृष्टीनं ज्या ठिकाणी डिमांड आहे त्याचा सप्लाय आपण मनुष्यबळाचा करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं मग नवीन शैक्षणिक धोरण असेल, अन्य काही केंद्र सरकारच्या पॉलिसीज असतील, ह्या खूप चांगल्या पद्धतीनं आखल्या जात आहेत असं मला वाटतं. आज मेडिकल कॉलेजच्या बाबतीतलं मी अभिमानानं सांगेन की 10 वर्षापूर्वी देशामध्ये राज्यामध्ये मर्यादितच शासकीय मेडिकल कॉलेज होती. महाराष्ट्रामध्ये कैलासवासी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील साहेबांनी खाजगीकरणाचं हे धोरण आणले, त्यामुळे खाजगी मेडिकल कॉलेजेस झाली. त्या खाजगी मेडिकल कॉलेजचा पण खूप महाराष्ट्राला फायदा झाला. परंतु देशाची जी पॉप्युलेशन आहे किंवा जगाची जी लोकसंख्या आहे, विशेष करून आपल्या देशापुरतं आणि राज्यापुरतं आपण जर बोललो तर दर हजार लोकसंख्येमध्ये किती डॉक्टर, किती नर्सेस, किती पॅरामेडिकल स्टाफ असला पाहिजे ह्याचं एक परिमाण आहे आणि ते आज विसंगत आहे. आणि त्यामुळं मोदी सरकारने आता भूमिका घेतली, प्रत्येक जिल्ह्यामध्ये गव्हर्नमेंट ग्रँटेड मेडिकल कॉलेज आणि त्याला जोडून गव्हर्नमेंट ग्रँटेड नर्सिंग कॉलेज सुरू करण्याला सुरुवात केली. आणि त्याशिवाय जी खाजगी वैद्यकीय महाविद्यालये असतील किंवा खाजगी नर्सिंग कॉलेजेस असतील किंवा अन्य ज्या संस्था आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजमधल्या असतील, ITमधल्या असतील, ह्याचा एक फार मोठा एक धडक कार्यक्रम ज्याला आपण चांगल्या गतीनं ज्याला आपण म्हणतो किंवा फ्लॅगशिप प्रोग्राम ज्याला आपण म्हणतो, फ्लॅगशिप प्रोग्राम केंद्र सरकारने हा सुरू केला आहे.
शुभेच्छा देऊया या सगळ्या उपक्रमांकरता आणि अपेक्षा हीच करूया की जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनी या उपक्रमांचा भाग व्हावा, त्यांना लाभ मिळावा, त्यांना परदेशात जाता यावं आणि त्यांच्या जाणीवांच्या आणि त्यांच्या करिअरच्या कक्षा उत्तरोत्तर रुंदावत जाव्या, वाढत जाव्यात. आज आपण आलात की आस्थेने आमच्या श्रोत्यांशी बोललात, आपले खूप खूप आभार मानतो. नमस्कार.
धन्यवाद. आकाशवाणी रत्नागिरी केंद्राचे आम्ही यश फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार.
नमस्कार.